रामटेक मतदारसंघात येत्या दहा तारखेला महायुतीच्या एका भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं असून या सभेचा आढावा घेण्यासाठी उद्योगमंत्री उदय सामंत रामटेक आणि विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. विदर्भातल्या दहा लोकसभेच्या मतदारसंघांचा आढावा घेता इथले विरोधातले सर्व उमेदवार निष्प्रभ झाले असून वर्ध्यातल्या दहाही जागा महायुती जिंकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांनी रामटेक मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवार रश्मी बर्वे यांच्या जात प्रमाणपत्रासंदर्भातल्या प्रकरणासाठी काँग्रेसवर निशाणा साधला.
रामटेक आणि विशेषतः विदर्भातल्या सगळ्याच मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर एक लक्षात आलं की विदर्भामध्ये ज्या दहा खासदारकीच्या जागा आहेत या दहाच्या दहा जागा या महायुतीच्या निवडून येतील अशा पद्धतीचं चित्र संपूर्ण विदर्भामध्ये आहे. विदर्भामध्ये असलेली उष्णता आपल्या सगळ्यांना माहिती आहे, राजकीय उष्णता देखील वाढलेली आहे. पण महायुतीच्या समोरचे जे सगळे उमेदवार आहेत हे निष्प्रभ झालेले उमेदवार आहेत, त्याच्यामुळे दहाही आमच्या विदर्भातले उमेदवार हे फार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील. आणि माननीय नरेंद्र मोदी साहेबांचा जो संकल्प आहे चारशे पारचा, त्याच्यामध्ये विदर्भाचे हे दहाही उमेदवार असतील याची पूर्ण खात्री व्यासपीठावरच्या आमच्या सगळ्याच आमच्या मित्रपक्षाच्या आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना आहे.
मतदारसंघात शिवसेनेचाच उमेदवार असेल असं त्यांनी सांगितलं. तर शिवसेनेचे नेते संजय राठोड यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे योग्य तो निर्णय सांगतील आणि त्यानंतर यवतमाळ आणि वाशिम मतदारसंघातले अर्ज भरले जातील असं सामंत यावेळी म्हणाले.